श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी महाराजांनी आपला देह ठेवला होता. त्यांचं कार्य संपुष्टात आल्यानंतर ते आपला देह सोडून या ठिकाणी निघून गेले. पण अजूनही महाराज आपल्या सोबत आहे. खूप भक्तांना त्यांचा असल्याचा भास होतो, त्यांचे खूप असे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे महाराज जरी आपल्याबरोबर सोबत नसतील ना तरीसुद्धा अदृश्य पद्धतीने ते आपल्यासोबतच आहेत. तर स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी हा जो दिवस आहे हा आपल्याला खूप असं जल्लोषात साजरी करण्यासाठीचा नाही आहे, कारण महाराज हे जग सोडून गेलेला तो दिवस आहे. पण तरीसुद्धा महाराजांच्या स्मरणार्थ आपल्याला त्यांची पुण्यतिथी अगदी साध्याभोळ्या पद्धतीने का होईना पण घरातल्या घरात का होईना साजरी करायची आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा. तिथे होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हा. त्यामुळे काय होईल की महाराजांचं नामस्मरण तुमच्याकडून घडेल, काही पुण्याचे कार्य तुमच्याकडून घडतील. पण जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही घरामध्येच महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करावी याबद्दल आज हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. शक्यतो पिवळ्या कलरचे जर क-, कपडे तुमच्याकडे असतील तर ते परिधान करा, कारण पिवळा कलर महाराजांनाही अतिशय प्रिय आहे आणि यामुळे तुमचा जर गुरुग्रह स्ट्रॉंग नसेल तर तो स्ट्रॉंग होईल. त्यानंतर आपली नित्यदेवपूजा, तुळशी मातेची पूजा, सूर्यदेवांना अर्घ्य देणं या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. या दिवशी तुम्ही काय करा, महाराजांच्या स्मरणार्थ स्वामी समर्थ महाराजांची विशिष्ट पद्धतीने पूजा मांडा. महाराजांना तुम्ही अभिषेक घाला पंचामृतने, स्वच्छ पाण्याने, आणि अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू ठेवा. तुम्ही एक पाट मांडा. सर्वात आधी तिथे काय करा, तुम्ही स्वच्छ जागा करून घ्या. तिथे एक रांगोळीने स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिकची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करा. त्यावरती एक पाट मांडा, त्यावर वस्त्र अंथरा, त्यावरती तुम्ही दिवा लावून घ्या, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर महाराजांचा अभिषेक करा, महाराजांची मूर्ती स्थापन करा. तुम्ही घंटी ठेवा, जपमाळ ठेवा, महाराजांसाठी एका छोट्या कलशात पाणी ठेवा. नैवेद्य म्हणून तुम्ही फळे, दूध, साखरेचा नैवेद्य, खडी साखर असं ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथही त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि या सर्व पूजेची तुम्हाला सर्व गोष्टीची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू वाहा, अष्टगंध वाहा, अक्षता, फुले अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा. या दिवशी तुम्हाला महाराजांच्या काही सेवाही त्यांच्या स्मरणार्थ करायच्या आहे. बघा, स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष आपण अनेकांनी बऱ्याचशा सेवा चालू केलेल्या आहेत. कोणाच्या त्या सेवा त्या दिवशी संपणार आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करते, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, कोणी नामस्मरणची सेवा करत आहे, कोणी गुरुचरित्र पारायण करत आहे.
तर प्रत्येकाच्या त्या दिवशी सेवेचं उद्यापन असेल. पण ज्यांनी काहीच केलं नाहीये पण त्यांना महाराजांसाठी काहीतरी करायचं आहे किंवा तुम्ही सर्व काही केलेलं आहे पण या दिवशी फक्त आणि फक्त महाराजांसाठी सेवा करायची आहे, त्या सेवेचा कसलाही संकल्प तुम्हाला घ्यायचा नाहीये. जी काही सेवा तुम्ही त्या दिवशी कराल, त्या दिवसभरात कराल, त्या सगळ्या तुम्हाला महाराजांच्या चरणी रुजू करायच्या आहेत. फक्त आणि फक्त महाराजांसाठी निस्वार्थीपणाने त्या सेवेतून मला काहीही नको असं म्हणून तुम्हाला त्या सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही सर्वात आधी तर काय की स्वामी चरित्र सारामृत, जो की महाराजांचा आत्मा आहे, त्याच्यामध्ये महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत. एक एक ते एकवीस असे छोटेसे अध्याय आहेत, खूप वेळ लागत नाही तुम्हाला. हा जो ग्रंथ आहे तो संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत पठण करायचा आहे. तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. या ज्या तीन सेवा तुम्हाला करायच्या आहेत या तीन सेवा तुम्ही करा आणि या सर्व सेवा महाराजांच्या चरणी तुम्हाला रुजू करायच्या आहेत. या सेवेमधून तुम्ही स्वतःसाठी काहीही मागू नका, जे काही आहे ते सगळं महाराजांसाठी आहे. आणि या दिवशी तुम्ही ज्या सेवा कराल ना त्यातून स्वतःसाठी असं काही मागू नका, जे काही कराल ते सगळं महाराजांसाठी करा. अशा या तीन सेवा तरी तुम्ही आवर्जून नक्कीच करा. ज्यांचं या दिवशी सांगता आहे त्या दिवशी सांगता तुम्ही तुमच्या विशिष्ट पद्धतीने करा. त्याचप्रमाणे महाराजांसाठी या दिवशी काहीतरी आवडीचे पदार्थ बनवा. महाराजांना पुरणपोळी आवडते, बेसनाचे लाडू आवडतात, कांदा भजी आवडते, असे जे महाराजांचे आवडते पदार्थ आहेत ना त्यातला एखादा तरी आवडता पदार्थ महाराजांसाठी नक्की करा आणि तो नैवेद्य म्हणून दाखवा. नैवेद्यावरती तुळशीपत्र अर्पण करा, कारण त्याशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो. महाराजांनाही तुळशीपत्र अर्पण करा, कारण ते अतिशय त्यांना प्रिय आहे. हिना अत्तर लावा महाराजांना. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याच्यामधून महाराजांची सेवा घडते, आपला भाव व्यक्त होत असतो. तर बघा, महाराजांची पुण्यतिथी जी आहे ती अगदी जल्लोषामध्ये तुम्हाला सेवा करून साजरी करायची आहे. स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांची या दिवशी तुम्ही आरती करा. व्यतिरिक्त एखाद्या गोरगरिबांची मदत करा की ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही दानधर्म करू शकता. एखादा संकटात आहे ना तर त्याला सेवा सांगून त्याला मार्ग दाखवा की जेणेकरून तो स्वामींची सेवा करेल, स्वामी मार्गामध्ये येईल. यातून सुद्धा आपल्याकडून स्वामी सेवा घडत असते. तुम्ही काहीच तुम्हाला नाही जमलं, तुम्ही दिवसभर फक्त स्वामींचं नाव घ्या, नाम जप करा. स्वामी म्हणतात जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर कधीही सोडत नाही. त्यामुळे तुम्ही महाराजांची सेवा नक्की करा. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष या सेवा तुम्ही करा. अशा विशिष्ट पद्धतीने तुम्ही पूजा मांडा, जवळपास असणाऱ्या मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन तिथे सेवा करा. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला हा जो दिवस आहे तो महाराजांच्या सेवेमध्ये घालवायचा आहे आणि या सर्व सेवा तुम्हाला फक्त आणि फक्त महाराजांसाठी करायच्या आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष तुम्ही सर्वांनी कोणत्या कोणत्या सेवा केल्या, कोणत्या सेवा करत आहात ते मला कमेंट्समधून नक्की कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.